महाराष्ट्र हा नेहमी अस्थिर ठेवायचा असा निर्धार ज्या ज्या राजकारण्यांनी केलेला आहे त्या राजकारण्यांच्या दृष्टीने आजचा दिवस ऐतिहासिक आहे. आणि या ऐतिहासिक दिवशी जे काही कुकर्म राजकारण्यांनी केलेलं आहे त्याच्या विरुद्ध उद्यापासून आंदोलन कोणत्या दिशेला न्यायचं आहे याचा ठाम निर्धार Manoj Jarangepatil यांनी केलेला आहे. कुठल्याच एका समाजाचे नेते याला जबाबदार नाही आहेत, सगळ्या प्रकारचे नेते जबाबदार आहेत, सगळ्या समाजाचे नेते जबाबदार आहेत. सामाजिक न्याय मिळवून द्यायचा, आर्थिक न्याय मिळवून द्यायचा, शैक्षणिक न्याय मिळवून द्यायचा, म्हणून मराठा आरक्षणाचं एक उदाहरण आपण सध्या पाहतोय, अनुभवतोय, जे गेल्या 70 वर्षांपासून अशाच प्रकारे वेदना देत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेला विधेयक मांडलं त्याच्यापूर्वी दोन घटना घडल्या. काय घटना घडल्या? मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तू तू मय मय झालं. त्याच्यानंतर राज्यपालांचं जे अभिभाषण आहे दोन्ही सभागृहात समोरचं ते झालं. आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अर्थातच छगन भुजबळ, आर्मस्ट्रॉंग यांनी सांगितलं की मला बोलायचं आहे, मला बोलू द्या, तुमचं जे काही गोष्टी आहेत, तुमची अधिसूचना वगैरे हे सगळं बाजूला ठेवा. ज्या पद्धतीचं महाशक्तीने आपल्याला इशारा दिलेला आहे की असं करा तसं करा, या पद्धतीने चाललं पाहिजे, हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे ते महाशक्तीच्या इशाऱ्यावर चालतंय आणि असं करून हे आपण विधेयक समोर आणलं पाहिजे, ते मंजूर करून घेतलं पाहिजे की OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता. आणि मग तसंच मुख्यमंत्र्यांना ते भाग पडलेलं आहे. अर्थात मुख्यमंत्री या महायुतीच्या सगळ्या राजकीय कटामध्ये सहभागी नाहीतच असं नाही आहे, परंतु जे काही त्यांनी केला प्रयत्न, जसं mumbai वर आक्रमण करायला जे लाखो मराठे येत होते त्यामुळं जे काही खड्डे पोटामध्ये सरकारच्या पडले होते ते लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती राजपत्रित अधिसूचना, त्याचा मसुदा हे एक आपलं हत्यार पुढं काढलं होतं, जिथे मराठा समाजाची फसवणूक झाली, फसगत झाली. आता जरांगे पाटील ही झालेली फसगत, त्याच्या संबंधी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या दिशेने जायचं आहे हे ठरवण्यासाठी सगळ्या मराठ्यांनी एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या.
गेल्या 7-8 महिन्यापासून Manoj Jarange Patil ज्या प्रकारचा लढा देत आहेत त्या Manoj Jarange पाटलाला वेड, अशिक्षित, शिव्या घालणारा, अभ्यास नसलेला एक मूर्ख माणूस ठरवण्यासाठी सत्ताधारी हे आता देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत. त्या पद्धतीचा त्यांनी ट्रॅप लावलेला आहे. तो ट्रॅप सोशल मीडियातून आहे, इकडून आहे, तिकडून आहे, सगळ्या बाजूनी केलेला आहे. आणि मग कायदेशीरदृष्ट्या ही मागणी किती अवास्तव आहे की OBC मधून मराठ्यांना आरक्षण द्या. जरांगे पाटील म्हणत आहे कुणबी म्हणजेच मराठा, मराठा म्हणजेच कुणबी, कुणबी मराठा म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजेच मराठा कुणबी. त्यामुळं तुम्ही सातारा गॅझेट लक्षात घ्या, बॉम्बे गॅझेट लक्षात घ्या, हैदराबाद गॅझेट लक्षात घ्या, संत महात्म्यांनी काय म्हटलं तर ते लक्षात घ्या, महात्मा फुलेंनी काय म्हटलं होतं की कुळवाडी भूषण शिवाजी महाराजांना म्हणजे काय की ते दूषण नाही तर भूषण आहे असं म्हटलं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर सर्वांना आरक्षण दिलं होतं, म्हणजे त्यात मराठे आले. मराठा हा समुदाय आहे आणि कुणबी ही एक जात आहे हे लक्षात घ्या, म्हणून OBC मधून आरक्षण द्या असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलं. त्याला दुसरा एक आधार आहे, म्हणजे OBC समाजावर जाणीवपूर्वक आंदोलन अन्याय करा, त्यांचा हक्क हिसकावून घ्या यासाठी नाही, तर का आग्रह धरला होता, जे रास्त आहे ते जे कायद्यात बसतं ते द्या तुम्ही, आणि सगळ्या सोयऱ्यांचा विचार करा, सकट द्या, त्याचे कारण त्यांनी दिलेले. दुसरीकडे काय की 50% मर्यादा तुम्हाला ओलांडता येणार नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी प्रयत्न करून पाहिला, देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न करून पाहिला, मग आता ह्या दोन्ही अनुभव असताना आता हा तिसरा जो प्रयत्न होतोय किंवा झालेला आहे त्याचं भवितव्य काय, आणि मग त्याचं भवितव्य अनिश्चित असल्यामुळं जरांगे पाटलांनी असा आग्रह धरलेला आहे की असं तुम्ही करा, भले ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही आहे, जसं अजित पवारांना नको आहे, त्यांच्या मुलांना नको आहे, नारायण राणेंना नको आहे, मग छोटे मोठे राणे आणि छोटे मोठे अजित पवार असे अनेक आहेत. मराठ्यांमध्ये 10% जे आहेत वर्चस्ववादी जे मराठे सरंजामदार जे आहेत, जे सत्तेच्या पखाल्या पालख्या वाहतात आहेत, त्यांच्या अवतीभोवती ते श्रीमंती आहे, त्यांना गरजच नाही आहे त्याची, त्यांनी घेऊ नये ते कुणबी प्रमाणपत्र. पण बाकीच्यांनी काय करायचं आहे, म्हणजे जसा विशेषतः ग्रामीण भागामधला जो शेतकरी आहे, जो जोडधंदा करतोय, काहीतरी कसं बसं पोट भरतोय, उगाच 40-50 हजार रुपये त्याचं वार्षिक उत्पन्न आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, तो आत्महत्या करतोय, हजारच्या संख्येने आत्महत्या करतोय, सरकार ते मान्य करतंय, याच महायुतीच्या सरकारने मान्य केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये वर्षभरामध्ये ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यापैकी निम्म्या आत्महत्या या marathwada मध्ये झालेल्या आहेत, बाकीच्या ठिकाणी तर आहेतच आहेत.
तर ती परिस्थिती लक्षात घ्या. मग त्यांचं लग्न जमत नाही, अर्धवट शिक्षण आहे, पूर्ण शिक्षण झालं कर्ज काढून तर नोकरी मिळेलच याची खात्री नाही. मग ही जी काही अवस्था आहे याच्यातून सोडवून करायची कशी? मग त्यासाठी जे हक्काचं आरक्षण जे आहे ते कुणबी प्रमाणपत्रामुळं मिळू शकतं म्हणून केलं. मग सरकारने इतक्या वर्षानंतर सरकार कामाला लागलं. मग जरांगे पाटलांचं जर सगळंच चूक आहे तर मग माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला 57 लाख नोंदी कुठून सापडल्या? बरं, हा 57 लाख नोंदी सापडल्या हे कोण म्हणतंय? सरकार स्वतः म्हणतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः म्हणतात आहे की तेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत. आणि मग हे लक्षात घेऊन Manoj Jarangepatil यांनी त्यांना आग्रह धरला की आता तुम्ही या संदीप शिंदे समितीला मुदतवाढ द्या, 1 वर्षाची मुदतवाढ द्या. मग ती देखील मान्य केली. मग सगळ्याच मान्य केल्या. मग आता राजपत्रित अधिसूचनेच्या विरुद्ध कोर्टामध्ये दाद मागता येत नाही. मग त्यासाठी काय करावं लागतं? हरकती मागवावं लागतं. मग त्या हरकती एकदा मागवायच्या, त्याच्यावर विचार करायचा आणि ते अधिसूचना जी आहे आपण स्वतः काढलेली, जो सरकारने स्वतः मसुदा केलेला आहे, ज्याला राजपत्राचा दर्जा आहे, त्याचं पालन करावं असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. परंतु जसं छगन भुजबळ असतील, बाकीचे नेते असतील, सगळे बाकीचे जे म्हणजे ज्यांचे कान भरले गेलेले आहेत वगैरे, सगळे अभ्यासक असतील वगैरे, ते सगळे म्हटले की नाही नाही, आता आहे ना हरकतींचा विचार करावा लागणार आहे. मग त्या 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती किती जमा व्हाव्यात? 6 लाख हरकती. हा आकडा कोणी सांगितलाय? सरकारने सांगितलाय. केव्हा सांगितलाय? आत्ता सांगितलं, आज आकडा सांगितलाय. म्हणजे काल परवा बातमी अशी आली होती की ते 4 लाख हरकती आलेल्या आहेत. आता एकदम एक 24 तासामध्ये अजून 2 लाख त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. मग छगन भुजबळांसारखा धुरंधर नेता ज्यावेळेला प्रसारमाध्यमांना सांगतो की माझ्या OBC समाजातल्या ज्या ज्या लोकांनी या हरकती दिलेल्या आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी ज्या गांभीर्याने आपल्या हक्काला आपल्या हक्कावर गदा यायला नको म्हणून जे काय केलं ते योग्य केलेलं आहे असं म्हणतात आहे. विधानसभेच्या सभागृहामध्ये जाईपर्यंत छगन भुजबळ यांच्या हातामध्ये म्हणे की जे 10% आरक्षण देणारं जे विधेयक आहे त्याचा मसुदा हातात पडलेला नव्हता. अरे तुम्ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होते, प्रसार माध्यमांकडे तो मसुदा गेलेला म्हणजे विधेयकाचा, आणि तुमच्याकडे नाही असं म्हणता, आणि पुन्हा मी जे काय बोलायचं ते बोलणार आहे सभागृहामध्ये. मग तिथं जाऊन तुम्ही शिरात ताणून जे काय बोललेलं आहे की जरांगे पाटलाने कशा शिव्या घातल्या आई बहिणीवर, त्या महसूल आयुक्ताला काय बोलले, अमक्याला काय बोलले, सगळ्या नेत्यांबद्दल काय बोलले ते बोललेले. तो जो त्रागा आहे, जर तो माणूस 7-8 दिवस पाण्याचा एक थेंब देखील घेत नाहीये आणि ज्याच्यासाठी त्यांनी हातात मरण घेतलेलं ठेवलेलं आहे, तो माणूस शिव्या देणार नाही तर काय होणार?
म्हणजे पोटातली भूक ज्या वेळेला डोक्यामध्ये जाते त्यावेळेला क्रांती होते असं म्हटलं जातं. मग हा क्रांतिकारकच नेता नाही का जरांगे पाटील? पण तो वेडा आहे ना, तो शिकलेला नाही, तो कुठल्या राजघराण्यात जन्माला आलेला नाही, तो कुठला आमदार नाही, कुठला खासदार नाही, ते आपला वेड आहे. काहीतरी शिवबा नावाची संघटना काढली, मग त्यांनी उठबशा काढायला लावल्या सरकारला, म्हणून तो आता वेडा ठरलेला आहे, त्याला वेडं करून टाकलेलं आहे. बरं, जरांगे पाटलाने या OBC संबंधी आग्रह जो OBCतून आरक्षण द्या हा आग्रह काही अगदी 7-8 महिन्यापूर्वी नाही, त्याच्या आधीपासून तो सरकारला भेटतोय आणि सरकार त्याचं ऐकतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेकदा त्यांचं ऐकलेलं आहे. आणि मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ज्या वेळेला असं लक्षात आलं की हा जो काही कार्यकर्ता आहे, ही जी काही OBC त्याची शिवबा नावाची जी संघटना आहे, हे जे काय करते आपण याचं थोडंसं ऐकलं पाहिजे. मग त्यांनी ते ऐकलं, त्यांनी ते इतकं ऐकत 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 गेले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भावनेच्या भरामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण देणार. मग ते जरांगे पाटलांना ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या आंदोलनाची तलवार तुमच्या मानेवर बसली त्याच वेळेला तुम्हाला तो शब्द द्यावा लागला. मग आता हे तुमचं जे काही सगळं राजकीय गणित आहे की OBCच्या हक्कावर गदा नाही आणायची, त्यांच्या ताटातलं काढून घ्यायचं नाही, परंतु मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. मग मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. मग जरांगे पाटील जसं म्हणत आहेत की सरसकट त्यांना आरक्षण द्यायचं आहे, तर ते कसं देता येईल? तर ते देणं शक्य नाही आहे. माफ करा, मध्ये जरा थांबावं लागलं होतं. तर हे जे काय आहे, जसं आता मग राज्यपाल बोलले, राज्यपाल काय बोलले की शिवाजी महाराजांच्या सगळ्या मताप्रमाणे त्यांनी ज्या पद्धतीचं सर्व धर्मसमूहाचं राजकारण केलं, त्यांनी त्याला स्मरून आम्ही आमच्या सरकारने म्हणजे महायुतीच्या सरकारने काय काय केलेलं आहे त्यांनी सगळं सांगितलं. विशेषतः जरांगे पाटील त्यांच्यासमोर अगदी होते. आता शेवटी कसं आहे, लिखित भाषण असतं, सरकार जे काही लिहून देतं शिफारस करतं, त्याच्यावर राज्यपालांचं भाषण हे तयार होत असतं, तो ड्राफ्ट तयार होत असता. मग marathwada त जरांगे पाटील आहेत, मग जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे, मग त्या marathwada साठी काय काय केलेलं आहे, 48,000 कोटी रुपयांच्या कशा तरतूद केली गेलेली आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कसे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत, शौर्य गाथा कशी आम्ही सांगतोय, शिवराज्याभिषेक त्याचे कार्यक्रम कसे केले जातात, हे सगळं सांगितलं. जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर काल शिवजयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांनी ते सांगितलं. तिकडे पंतप्रधान narendramodi यांची एका महाराजांनी छत्रपती शिवरायांची तुलना करून टाकली होती. त्याच्यानंतर ते आता सगळं शिवरायांचा जप सगळा narendramodi करत आहेत. त्या काल परवा जे काही त्यांचा मेळावा झाला त्याच्यामध्ये त्यांनी तो उल्लेख केलेला आहे वारंवार. कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सगळ्यांनीच घेतलं पाहिजे याच्याबद्दल काहीच दुमत नाही.
परंतु ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते की आपल्या मतांमध्ये कमी फूट पडू शकते, आपले लोक जसं जरांगे पाटील म्हटलेले आहेत की यांचा राजकीय सुपडा साफ करायचा आहे आता, आणि ती भीती त्यांनी घेतलेली आहे. 5-6 वेळेला पंतप्रधान narendramodi महाराष्ट्रामध्ये गेल्या 7 महिन्यांच्या काळामध्ये आले. शिर्डीला आले, नगरला, याला नाशिकला आले, mumbai ला आले आणि आता येता येता ते 2 वेळेला थांबले. आता ते येतील, आता ते सांगतील की बघा आमच्या ह्या ट्रिपल इंजिनच्या सरकारने जे काही 10% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळं आता हे सगळा प्रश्न सुटणार आहे. कायद्याच्या सगळ्या चौकटीमध्ये तो बसवलेला आहे. आम्ही फक्त सॅम्पल सर्वे केलेला नाही, आम्ही एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे, म्हणजे सगळ्या 2.5 कोटी घरांचा सर्वे केलेला आहे. त्याच्यामुळे आता कुठली अडचण येणार नाही. आधीच्या सरकारने जे काही प्रयत्न केला होता तो मागास वर्ग आयोगाने जो प्रयत्न केला होता तो कमी पडला होता. आता हा जो सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली जो काही आयोग आहे यांनी अगदी शुद्ध असा 2 मान्यवर संस्थांचे सहकार्य घेऊन अगदी अहोरात्र 150 दिवस काम करून कसा तो अहवाल तयार केलेला आहे हे वगैरे वगैरे असं सगळं सांगण्यात येईल. खरं तर पंतप्रधान narendramodi यांना हे सगळं आरक्षणाचं श्रेय घेता आलं असतं, परंतु त्यांनी ते जाणीवपूर्वक घेतलेलं नाही. कारण की कसं आहे की तिकडे जाट आहे, तिकडे हे, तिकडे पाटीदार आहे, पटेल आहे, हे सगळीकडे ते होईल आणि मग आपली मोठी अडचण होईल. कारण आपण आपल्या गेल्या 10 वर्षांच्या काळामध्ये रोहिणी आयोगाने सांगून देखील आपण जात गणना केलेली नाही. मग आता आपल्याला याच्यामध्ये राजकारण मात्र करता येतं. नितीश कुमारांनी बिहारमध्ये केली म्हणून त्यांना आपल्याकडे वळवता येतं. बाकीच्या सगळ्या गोष्टी अशा सहजगत्या करता येतात, कारण की राजकारणामध्ये कसं सगळं क्षम्य आहे. मग इकडं महाराष्ट्रामधले काही राजकारणी अभ्यासक जर असं म्हणत असतील की तुम्ही हे जे काही 10% आरक्षण वाढीव जे दिलेलं आहे ते कोर्टामध्ये टिकणार नाही, मग आणि ते टिकणार नाही हे गृहीत धरून जर संसदेने पंतप्रधान narendramodi यांच्या सरकारने मनावर घेतलं असतं तर अपवादात्मक परिस्थिती आणि एकूण महाराष्ट्रातल्या मराठ्यांची परिस्थिती, कुणबी समाजाची परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, ग्रामीण जनतेची, शहरी जनतेची, गोरगरीब मराठ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही हा संसदेमध्ये ठराव करत आहोत असं जर म्हटलं असतं, तसा ठराव केला असता तर आज हे शंका कुशंका आणि हे असं काही झालंच नसतं. मग जरांगे पाटील यांनाही तो आग्रह धरता, म्हणजे त्यांनाही गरज पडली नसती की आज तुम्हाला ते मुख्यमंत्र्यांनी आवाहन केले की जरा शांतता बाळगा, मी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्याशी प्रामाणिक मी राहणार आहे. आता ह्या ज्या काही 6 लाख ज्या काही हरकती आलेल्या आहेत त्याला वेळ लागेल वगैरे सगळं. जसं जरांगे पाटील म्हणतात ते बाकीच्या गोष्टी करायला तुम्हाला वेळ लागत नाही. तुमचे लाखो कर्मचारी जातात, रातोरात ते काम करून टाकतात, तुम्ही आकडे जाहीर करून टाकतात. मग आता हे 6 लाख जर त्याच्यामध्ये तुम्ही लाख लोक बसवले तर काय तुम्हाला अशक्य आहे? तुम्हाला ते लवकर करता येणं का शक्य नाही? असं हे सगळं बोललं जात आहे. याच्यानंतर अनेक वाटा याला या प्रश्नाला फुटणार आहेत. म्हणजे जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो मसुदा दिला नसता तर एक वेळ त्यांना हे आरक्षण त्यांनी दिलं आणि ते कोर्टामध्ये आम्ही टिकू असं म्हणता आलं असतं. परंतु त्यांनी एकतर स्वतःची अडचण करून घेतलेली आहे आणि त्यांनी जरांगे पाटील यांचं सगळं ऐकत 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 जे काही गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या त्यांना ज्या दिशेने न्यायच्या होत्या, म्हणजे पूर्वी 1931 साली जशी जातगणना झाली, जशा नोंदीला सुरुवात झाली होती, भले त्यावेळेला काही मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्र नको आहे असं म्हटलं होतं, परंतु आता जी काही परिस्थिती, आर्थिक विषमता, त्या विषमतेची मोठी भीषणता झालेली आहे, अशा काळामध्ये ते गरजेचं आहे म्हणून मनोज जरांगे पाटलांनी ते लक्षात घेऊन ती मागणी केलेली आहे. मग याला सगळे वेगवेगळे अँगल आहे. मग आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ह्या सगळ्या प्रयत्नामुळे त्यांच्याचकडे सगळं मराठा समाजाचं लक्ष जाईल, ते मराठा समाजातल्या गळ्यात त्यांचे गळ्यातले ताईत बनतील, मग आपलं काय अशी असूया म्हणा, द्वेष म्हणा, हा काही महायुतीतल्या इतर नेत्यांमध्ये येणार नाही का? मग भुजबळांच्या शिडामध्ये हवा भर, अमुक कर, वारंवार OBC आमच्या DNAमध्ये हे आहे हे सांग वगैरे असं असं सगळं करत गेले. माझा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या वेळेला बोलत होते, विधेयक मांडत होते, त्यावेळेला त्यांना हळूहळू सगळं इनपुट दिलं जात होतं. बाजूला जे देवेंद्र फडणवीस बसले होते ते सगळं सांगत होते. आता ह्या देवेंद्र फडणवीस यांनी गुणरत्न सदावर्ते यांना सांगितलं पाहिजे की आता तुम्ही काही आता याच्या विरुद्ध कोर्टामध्ये जाऊ नका, हे 10% काही आम्ही विधेयक मंजूर केलेलं आहे याच्याबद्दल, कारण की सदावर्ते हे जातील, मग सदावर्ते कुणाच्या विचारसरणीचे आहेत, काय आहेत, ते कोणाचे पाठीराखे आहेत, त्यांचा बोलावता धनी कोण आहेत, हे याच्यावर बोललं जातं. मग बाळासाहेब थोरातांसारखा नेता असं म्हणतोय की तुम्ही याचा विचार करा की याचं बटन कोणाच्या हातात आहे सदावर्तेचं, याचा विचार करा. तर अनेक गोष्टी आहेत. आता गोरगरीब मराठे जे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर mumbai ला गेले होते किंवा ज्या कोट्यावधी शेकडो एकरमध्ये ज्या मोठमोठ्या ज्या विशाल सभा झाल्या होत्या किंवा गोदाकाठचे गाव असले, सगळीकडचे मराठे उद्या आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा येतील. मग त्याचा सामना आता सरकार आणि तमाम राजकारणी कसा करतात हे आपल्याला लवकर दिसून येईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.